नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PMG Educational चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मुलांना, आपण सध्या सेतू अभ्यासक्रम पाहत आहोत आणि यामध्ये आपण इयत्ता पाचवीचा गणित विषयाचा दिवस 24वा सेतू अभ्यासक्रम पाहणार आहोत. यामध्ये आपण भागाकार शिकणार आहोत. तर त्या अगोदर जर मुलांना तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर सेतू अभ्यासक्रमाचे व्हिडिओज आणि इयत्ता पहिली ते चौथीचे शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. देणे हा भागाकार आपल्याला इथे काय करायचा आहे, करायचा आहे. तर मुलांनो, तुम्हाला मी एक भागाकाराचा एक व्हिडिओ दाखवणार आहे, तो व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे आणि त्यानंतर ही 21, 22, 23 आणि 24व्या दिवसाची आपल्याला भागाकाराची गणितं अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला सोडवता येणार आहे. तर चला आपण व्हिडिओ पाहूया आणि त्यानंतर ह्या आपल्या सेतू अभ्यासक्रमामध्ये दिलेली भागाकाराची उदाहरणे सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे, तुम्हाला ती नक्की जमणार आहे. चला व्हिडिओ पाहूया, लक्ष देऊन पहा. व्हिडिओ एकदा पाहून समजला नाही तर पुन्हा एकदा पहा आणि भागाकाराची उदाहरणे सोडवा.
तर मुलांनो, आज आपण इयत्ता चौथीचा भागाकाराचा घटक पाहूया. त्यामध्ये आपण भागाकार भाग 2 पाहूया. तर आपण पहिल्या भागामध्ये आपण पाहिलेलं आहे की भागाकार कशाला म्हणतात, तर भागाकार म्हणजे समान वाटणी किंवा वस्तूंचे गट करणे, वाटे करणे, हे आपण पहिल्या भागामध्ये अगदी डिटेलमध्ये पाहिलेलं आहे. तुम्हाला जर पहिला भाग पाहायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पहिल्या भागाची, भागाकाराच्या पहिल्या भागाची लिंक दिलेली आहे, तुम्ही ती नक्की पाहू शकता. त्यामध्ये आपण प्रतीके वापरून, वस्तू वापरून, नोटा वापरून भागाकार कशा पद्धतीने करायचा ते आपण पाहिलेलं आहे. आता आपण आज डायरेक्ट भागाकाराची उभी मांडणी करून भागाकार कशा पद्धतीने सोडवायचा ते आपण पाहूया. तर आपण आज 3 अंकी संख्येला 1 अंकी संख्येने भागणे हा भागाकार पाहूया. आता मुलांना तुम्हाला माहित आहे की हे असं चिन्ह जे आहे ते आहे भागाकाराचं चिन्ह. मग आता आपण भागाकार करूया.
ज्या संख्येने आपल्याला भागायचे आहे त्या संख्येला घेऊया.
तर त्यासाठी आपण संख्या भाजक असे म्हणतात आणि 465 भागिले 5.
ज्या संख्येला भागायचे आहे त्याला भाज्य असे म्हणतात. मग आता इथे आपल्याला 5ने भागायचे आहे म्हणून आपण त्याला म्हणूया भाजक, आणि 465 ला भागायचे आहे म्हणून आपण म्हणून 465 हे आहे भाज्य.
आता हे पहा, इथे हे जे 5 आहे त्याला म्हणतात भाजक आणि 465 ला म्हणतात भाज्य. म्हणजे भाजक म्हणजे काय? आता याचा भागाकार आपण करणार आहोत. तर मुलांनो, भागाकार करताना पहा, सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की भागाकार करताना आपल्याला डावीकडून उजवीकडे करावा लागतो. मग समजा आता आपण 3 अंकी संख्या घेतलेली आहे, मग आपल्याला भागाकार करताना शतकाकडून एककाकडे भागाकार करत जावा लागणार आहे. अगोदर आपण शतकाला भागणार आहोत, नंतर दशकाला भाग देणार आहोत आणि नंतर शेवटी एककाला भाग देणार आहोत.
कारण मुलांनो, मी तुम्हाला हे का सांगितले तर पहा, आपण बेरीज वजाबाकी करताना आपण अगोदर काय करतो, कुठून क्रिया करतो, उजवीकडून क्रिया करायला सुरुवात करतो. म्हणजे एककाची बेरीज किंवा वजाबाकी करतो, मग दशकाची करतो, मग शतकाची करतो, मग हजाराची करतो. परंतु भागाकार करताना आपल्याला उलट दिशेने जावे लागते. म्हणजे भागाकार करताना आपल्याला डावीकडून उजवीकडे जावे लागते. म्हणजे अगोदर आपल्याला आता भाग कशाला देणार आहोत, आपण पहिल्यांदा शतकाला भाग देणार आहोत. आणि भागाकार करताना सर्वात महत्त्वाचा आणखीन एक मुद्दा म्हणजे भागाकार करताना आपल्याला प्रथम एकाच अंकाला भाग द्यावा लागतो. एका वेळी दोन अंकांना भाग देता येत नाही, हेही लक्षात ठेवणं अगदी गरजेचं आहे. तुम्ही ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुम्ही भागाकार कधीच चुकणार नाही. आणि भागाकार कशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज 3 उदाहरणां देऊन भागाकार अगदी सोप्या पद्धतीने आज तुम्हाला सांगणार आहे. मग आपण हे गणित घेतलेलं आहे की 465 भागिले 4. मग आता यासाठी मुलांनो तुमचे पाढे पण पाठ असणे महत्त्वाचे आहे. कमीत कमी तुम्हाला 1 ते 9 पर्यंतचे पाढे तुमचे पाठ असणे आवश्यकच आहे. पाढे पाठ नसतील तर तुम्हाला भागाकार करताना अडचण येते, त्यासाठी पाढे पाठ पण करा विद्यार्थ्यांनो. आता पहा, आपल्याला भागाकार करताना आता गरज आहे 5च्या पाड्याची. हे पहा, इथे तुम्हाला मी समोर 5चा पाढा दाखवलेला आहे. मग आता भाग देऊया. आपण प्रथम सांगितल्याप्रमाणे आपण प्रथम भाग देणार आहोत शतकाला. शतकस्थानी आहे 4, म्हणजे आपण 5 आणि 4 ला भागणार आहोत. एक एक अंकालाच भागायचं आहे बरं मुलांनो. मग आपण प्रथम 4 ला भागूया. 4 ला भाग, मग आता 4 ला भाग द्यायचा म्हणजे आता आपण इथे पाहणार आहोत की 5च्या पाड्यामध्ये 4 आहेत का? नाही. पाचाच्या पाड्यामध्ये 4 नाहीच आहेत. मग आता आपण काय करणार? मग आपण तिथे भाग देणार आहोत, शून्याचा भाग देणार आहोत. मग इथे खाली 4 मधून 0 वजा करूया आणि वरती पण आपण भाग देऊया शून्याचा. त्यानंतर मग आता इथे आपण 4 मधून 0 वजा करूया, खाली आले 4 आणि आता आपण सांगितल्याप्रमाणे एक एक अंकालाच भाग देणार आहोत. मग आता इथे दशक स्थानचा एकच अंक खाली घेणार आहोत. दशक स्थानी आहे 6, ते आपण तसेच खाली घेतले. अशा प्रकारे इथे खाली आपली संख्या झाली 46. आता आपण पाचाने 46 ला भाग देणार आहोत. मग पहा बरं मुलांनो, शेजारी दिसते त्या पाचाच्या पाड्यामध्ये 46 आहेत का?
नाही, 5च्या पाड्यात 46 नाहीये, परंतु 46 पेक्षा अगदी लगतची, खूप लहान नाही, त्याच्यापेक्षा लगतची लहान संख्या शोधायची. मग 46 पेक्षा लहान लगतची संख्या 5च्या पाड्यात आहे कोणती बरं सांगा बरं? बरोबर, 45. मग 46 पेक्षा 45 लहान आहे. मग ते 45 आपण 5चा पाडा कुठपर्यंत म्हटलो? बरोबर, 5चा पाडा 9 पर्यंत म्हटल्यानंतर किती आले? 45. मग इथे भाग कितीचा गेला? 9चा. वरती आपण इथे लिहिणार 9 आणि 9 पाचे 45, इथे आले आहे 45. मग आता 6 मधून 5 वजा केले, खाली उरला 1, 4 मधून 4 गेले, खाली उरलं 0. आता पुढे पाहूया आपण. आता एकक स्थानचा एकच अंक खाली घेणार आहोत, 5. पहा इथे आपण आता खाली घेतले 5. मग आता इथे आपली संख्या झाली 15. मग चला बरं मुलांना शोधा बरं, 5च्या पाड्यामध्ये 15 आहेत का? आणि 5चा पाडा कितीपर्यंत म्हटल्यानंतर 15 येतात? बरोबर, 5 एके 5, 5 दुने 10 आणि 5 त्रिक 15. म्हणजे 5चा पाडा 3 पर्यंत म्हटल्यानंतर किती आले? 15. बरोबर. मग इथे आपण वरती भाग देणार आहोत 3चा. इथे खाली 15 मधून किती वजा करणार आहोत? 15. बरोबर. अशा प्रकारे 15 मधून 15 वजा केल्यानंतर खाली आपला भागाकार आला 0. आता पहा मुलांनो, आपण भाजक कशाला म्हणायचं ते पाहिलेलं आहे, भाज्य कशाला म्हणायचं तेही पाहिलेलं आहे. आता मुलांनो आता लक्षात घ्या, आता इथे खाली आपले हे 0 आलेले आहेत, तेवढे उरलेले आहेत, ठीक की नाही? मग त्याला आपण काय म्हणणार आहोत माहिती आहे मुलांनो? बाकी. त्याला काय म्हणणार आहोत आपण? बाकी. आणि वरती आपलं जे उत्तर आलेलं आहे त्या उत्तराला म्हणणार आहे आपण भागाकार. अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला सोडवून दाखवलेले आहे. आता मुलांनो आपण आता पहा 629 भागिले 3 हे उदाहरण आता आपण सोडवणार आहोत. मग आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण डावीकडून याची आपण गणिताची मांडणी करून घेऊया. गणिताची मांडणी केलेली आहे. आता आपण अगोदर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे डावीकडून उजवीकडे भाग देणार आहोत. मग आपण अगोदर भाग देणार आहोत शतकाला. शतक आहे 6. मग तीनाच्या पाड्यामध्ये आता इथे आपल्याला तीनाचा पाडा पाठ असणे आवश्यक आहे. पहा इथे तुमच्या समोर तीनाचा पाडा आहे. मग शोधा बरं तीनाच्या पाड्यामध्ये 6 आहेत का? आहेत. मग 3 दुणे 6 म्हणजे तीनाचा पाडा 2 पर्यंत मोजल्यानंतर किती आले? 6 आले. मग इथे 6च्या खाली आपण 6 लिहूया आणि तीनाचा पाडा 2 पर्यंत म्हटला म्हणजे भाग 2चा गेला, तो आपण वरती लिहिला, तो शतक स्थानीच लिहायचा आहे. मग आता इथे पहा आपण 6 मधून 6 वजा केले, खाली उरले 0. त्यानंतर आपण आता तुम्हाला सांगितलं एका वेळी एककालाच भाग द्यायचा. आता आपण भाग देणार आहोत 2 आला. आता हे 2 आपण काय केले, खाली घेतले. 2 खाली घेतल्यानंतर आता ही संख्या किती झाली आपली, तुम्हाला तुमच्या समोर जी संख्या दिसते ती किती झाली आपली, बरोबर. आता हे 2 आले, पण पहा बरं मुलांनो, तीनाच्या पाड्यामध्ये 2 आहे का? नाही. 2 तीनाच्या पाड्यामध्ये 2 नाही. मग आता आपण काय करणार आहोत, आता 3 मधून आपले तीनाने दोनाला भाग जाणार नाही. 3 मधून 2 मधून 3ची 0 पटच आपल्याला आता वजा करता येईल. मग इथे आपण भाग देणार आहोत शून्याचा. मग इथे शून्याचा भाग दिल्यानंतर वरती पण आपण किती लिहिणार आहोत, 0. मग आता तुम्हाला माहिती आहे 2 मधून 0 वजा केल्यानंतर खाली उरले 2च. आणि आता आपण काय करणार आहोत, एका वेळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एका वेळी एकच अंकाला भाग देणार आहोत. आता आपण वरून एकक स्थानच्या 9 आपण काय करणार आहोत, खाली घेणार आहोत. मग खाली संख्या झाली 29 एकक. आता इथं आपल्याला 29 ला 3ने भागायचे आहे. मग 3च्या पाड्यामध्ये 29 आहे का? तर नाही. परंतु 29 पेक्षा लगतची लहान संख्या कोणती आहे? 27. मग 3चा पाडा आपण कितीपर्यंत म्हटला? 3 नवे 27. म्हणजे इथे भाग गेला 9चा. आणि खाली आपण आता 29 मधून 27 वजा केल्यानंतर खाली किती उरले? 9 मधून 7 गेले, खाली उरले 2, 2आतून 2 गेला, खाली उरलं 0 आणि वरचं 0 खाली घेतला. अशा प्रकारे आपण अतिशय सोप्या पद्धतीने हेही गणित सोडवलं आहे. ह्या गणितामध्ये तुमच्या लक्षात आले असेल की इथे मध्यभागी जो 0 आलाय तिथे आपण शून्याचा भाग दिलेला आहे. हे गणित पहिल्या उदाहरणापेक्षा जरा वेगळं आहे. पहा मग याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे भाजक आपण कशाने भागलेला आहे? 3ने भागलेला आहे, म्हणजे 3 भाजक आहे. आणि कशाला भागलेला आहे? 629ला. मग 629 भाज्य आहे. आणि आपला भागाकार किती आला? 209. म्हणजे 209 हा काय आहे? भागाकार. आणि बाकी किती उरली? 2. अशा प्रकारे हेही गणित सोडवलं. आता तुम्हाला अजून एक सोपं गणित सांगणार आहे. गणित लक्ष द्यायचं. आता इथे शून्याचा भाग कसा जातो आपण ते पाहणार आहोत. आता नीट लक्षपूर्वक पहा. आता हे आपण आज वेगवेगळ्या प्रकारचे 3 गणित उदाहरणे सोडवलेली आहे. मग ही तिन्ही प्रकारच्या उदाहरणांचा जर तुम्ही सराव केला तर भागाकाराची गणित तुम्ही कधीच विसरणार नाही. आता आपण काय करूया, तर 800 भागिले 2 बरोबर किती हे आपण आता सोडवणार आहोत. आता इथे भाज्य आहे 800 आणि भाजक आहे 2. मग 8 शतकला आपण काय करणार आहोत? 2 ने भागणार आहोत. मग आता इथे आपल्याला दोनाचा पाढा पाहिजे. इथे पहा तुमच्यासमोर दोनाचा पाढा आहे. मग दोनाच्या पाड्यामध्ये 8 आहेत का? आहेत. कितीपर्यंत पाढा म्हटला आपण? बेचोक 8. इथे म्हणजे वरती 4चा भाग बसला आणि 8 मधून 8 गेले, खाली किती उरले? 0. आता पहा, लक्ष द्या आता इथे. हा, आता पुढे 0 दशकला आपल्याला काय करावं लागेल? भागावं लागेल. परंतु मुलांना तुम्हाला माहिती आहे, शून्याला कुठल्याही संख्येने भागल्यास भागाकार शून्यच येतो. म्हणून भागाकारात आपण दशक स्थानी आपण काय लिहिणार आहोत? वरती 0 लिहिणार आहोत. मग शून्यातून 0 गेले, खाली उरले 0. आणि वरती पण आपण भाग कशाचा दिलेला आहे? शून्याचा भाग दिलेला आहे. आता पहा बरं, एकक स्थानचा 0 त्याला आपण अजून भागलेलं नाही, आपल्याला त्याला पण भाग द्यावा लागेल. मग तो एकक स्थानचा 0 काय करूया आपण? खाली घेऊया. खाली घेतल्यानंतर मग तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे शून्याला कुठल्याही संख्येने भागले असता भागाकार शून्यच येतो. मग वरती पण इथे भागाकार आला 0 आणि इथे पण आपण 0 0 लिहूया, म्हणजे शून्यातून 0 गेले, खाली उरले 0. म्हणजे पहा की भागाकार करताना शून्याचा भाग गेला तर ते 0 आपल्याला भागाकारात योग्य स्थानी लिहावे लागतात. तर मुलांनो, अशा प्रकारचे तुम्ही ह्या उदाहरणाचं मी आता सोडून दाखवलेली उदाहरणं तुम्ही एक एक दोन दोन वेळा तुमच्या वहीमध्ये हेच उदाहरणे न पाहता सोडवण्याचा प्रयत्न करा.